जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपुरात आली आणि नाना त्या ठिकाणी नाही आहेत. पहिल्यांदा मी त्यांच्या कार्यालयात गेली, भगीरथ दादांसोबत मी जवळजवळ पाऊण तास तिथे आम्ही चर्चा करत होतो. नानांची खुर्ची रिकामीच होती, भगीरथ दादा काय बसायला तयार नव्हते आणि मी म्हणत होती त्यांना नाही बसा, तर मागून आवाज आला नाही, आमदार झाल्यावरच बसतील. आणि मी आज बहीण म्हणून हीच विनंती करायला आले आहे की जशी नानांनी तुम्हाला एवढे वर्ष साथ दिलीत, आम्ही एकत्र निवडून आलो दोन हजार नऊला आणि दोन हजार सातला सरकोलीला मी त्यांच्या घरी त्यांना भेटायला गेली होती आणि दोन हजार नऊला आमचं पहिलं इलेक्शन, चौदाला दुसरं आणि एकोणीसला तिसरं. आणि नानांचा जो दरारा आहे तो केवळ मतदारसंघातच नाही पण मी विधानसभेत पण अनुभवलाय. म्हणजे ते जेव्हा उभे राहायचे तेव्हा पूर्ण विधानसभा शांत बसायची. आणि खरंच आज पोरकं झाल्यासारखं वाटतंय, त्यांची उणीव या ठिकाणी जाणव जाणवते. आणि जसं नानांनी तुम्हाला पंधरा जवळजवळ पंधरा वर्ष साथ दिली आहे, त्याच पद्धतीत आता भगीरथ दादांना तुमची साथ हवी आणि तुमचा आशीर्वाद हवा आहे. आज एक बहीण या नात्याने मी त्यांच्यासाठी इथे आली, पण मी त्यांच्या सोबत आहे दादांच्या. आणि उद्यापासून दादा दौरे सुरू करतायत, प्रत्येक गावोगावी भेट देणार आहेत. एक बहीण म्हणून मी त्यांच्या सोबत आहे, तुम्ही पण राहाल अशी आशा बाळगते. आणि पुढची जेव्हा आपली भेट होईल तेव्हा दादा आमदार झालेले असतील असं म्हणायला काही हरकत नाही.
पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचा उमेदवार कोण याची मोठी उत्सुकता या मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या समर्थकांमध्ये निर्माण झाली आहे आणि त्याचे कारणही तसंच आहे. दीड वर्षापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून पुढील विधानसभा निवडणुकीत अभिजित पाटील हे उमेदवार असतील असं वक्तव्य केलं होतं. मात्र नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीवेळी महाविकास आघाडीच्या स्टेजवर आक्रमक भूमिका मांडणाऱ्या अभिजित पाटील यांना विठ्ठल कारखान्याच्या भवितव्याचा विचार करीत भूमिका बदलावी लागली होती. अभिजित पाटील यांच्या या निर्णयामुळे जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या काही पदाधिकारी समर्थकांनी टीकाही केली होती. मात्र आता पंढरपूर मंगळवेढा म- मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून उमेदवारी मिळावी यासाठी लोकसभा निवडणुकीत भाजपच्या प्रचारात सक्रिय असलेली अनेक नावे पुढे येत आहेत. कासेगावचे माजी जिल्हा परिषद सदस्य वसंत देशमुख हे लोकसभा निवडणुकीवेळी परिचारक यांच्या सोबत असले तरी ते माढा मतदारसंघात मोहिते पाटील यांच्यासाठी गुप्तपणे काम करताना दिसून आल्याचं म्हटलं जात आहे. मात्र परिचारक यांचे खंदे समर्थक राहिलेले माजी उपनगराध्यक्ष नागेश भोसले लोकसभा निवडणुकीवेळी भाजप उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारात सक्रिय होते. तर लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारासाठी युवक नेते भगीरथ भालके यांनी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात अतिशय प्रभावी भूमिका बजावल्याचं म्हटलं जात आहे. मात्र आता आगामी विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून शरद पवार कुणाला उमेदवारी देणार याबाबत मोठा संभ्रम तयार झाला आहे. जुलै महिन्यात भगीरथ भालके, युवराज पाटील, गणेश पाटील या विठ्ठल परिवारातील नेत्यांनी शरद पवार यांची भेट घेतली होती. त्यानंतर पुन्हा मागील महिन्यात देखील भेट घेतली. यातूनच भगीरथ भालके हेच तुतारी चिन्हावर लढणार असल्याची चर्चा सुरू झाली. मात्र कट्टर परिचारक समर्थक अशी ओळख असलेले नागेश भोसले व कट्टर मोहिते पाटील समर्थक अशी ओळख असलेले वसंत देशमुख यांनी थेट खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांना सोबत घेत शरद पवार यांची भेट घेतल्यानं शरद पवार गटाकडून भगीरथ भालके यांच्या उमेदवारीबाबत अनिश्चितता निर्माण झाल्याचं दिसून आलं. मात्र आता भगीरथ भालकेंनीही जनता हाच पक्ष ही भूमिका घेत जनआशीर्वाद यात्रा सुरू केली आहे. मंगळवेढा तालुक्यातील हुन्नूर येथून जनआशीर्वाद यात्रेस सुरुवात केली आहे. जनता हाच पक्ष म्हणत भगीरथ भालकेंनी आता विधानसभेसाठी जोरदार मोर्चे बांधणी करण्यास सुरुवात केली आहे. विविध गावात त्यांचे जोरदार स्वागत होत आहे. गरज पडल्यास भगीरथ दादांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरावा अथवा काँग्रेसकडे हट्ट धरावा अशी भावना भालके समर्थक व्यक्त करू लागले आहेत. तर दुसरीकडे खासदार प्रणिती शिंदे यांनी सोलापूर लोकसभा मतदारसंघातील सर्वच जागावर काँग्रेस लढण्यास इच्छुक असल्याचं म्हटलंय. त्यामुळं भग प्रसंगी भगीरथ भालकेंसाठी शरद पवार हे हा मतदारसंघ काँग्रेसला सोडणार का किंवा तुतारी चिन्हावर भगीरथ भालकेंना मैदानात उतरवणार का याची मोठी उत्सुकता पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात निर्माण झाली आहे.